ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की भीती. खूप असे प्रश्न येतात, लोक फोनवर बोलतात, काही नसतं विशेष, पण त्यांच्या मनामध्ये काहीतरी बसलेलं असतं की त्यांना त्या गोष्टीची भीती वाटते आणि त्यांना ते तशा पद्धतीनं जाणवतं, दिसतं थोडक्यात. कुणाला काय असतं की समजा आपण अस्वच्छ आहेत, आपलं घर अस्वच्छ आहे, उगाच मानसिकता जी बनलेली असते ना मनात, ती सतत ते काय करतात अशा मंडळी की सतत ते घर पुसण्याच्या भानगडीत पडतात. साफसफाई सारखं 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 तेच हे काढलं की ते, आणि ते मनाला बी त्यांना बरं वाटत नाही ते एवढं की सारखं त्यांचं लक्ष त्याच्यावरच असतं. काही जण सतत स्वतःचा हात परत परत धुणं, पाय धुणं, तोंड सारखं सारखं धुणं, दिवसातून 10 वेळेस तोंड धुण्याला जाणार मध्ये. ते घासून तोंड धुऊ धुऊ उलट ती चामडा निघायची पाळी येते, तरी यांचं काही तोंड धुणं बंद होत नाही. असं मी नावं नाही ठेवायला कुणाला, पण असंही ते त्यांच्या मनामध्ये आपण आपलं स्वच्छ निघलं नाही, आपला हात साफ नाही, आपले पाय स्वच्छ नाहीत, साफ नाहीत, अंगण स्वच्छ नाही, घर स्वच्छ नाही, अगं मनामध्ये ते सतत त्या त्या गोष्टीमध्ये राहतात. अशाच पद्धतीनं काहीच्या मनामध्ये एक अपराधाची भावना असते, काहीतरी समजा नकळतपणे त्यांच्याकडून चूक झालेली असते, त्यात सामाजिक असो कुठली असो काहीतरी, आणि त्या गोष्टीचं तेवढं मनावर घेतलेलं असतं ना, त्यांना सतत आपलं काहीतरी माहीत होतं काय, कुणी काही म्हणतं का, कुणी काही बोलतं, प्रत्येक माणसात बोलण्यातून त्यांना ते सतत जाणवतं. ते समोरचा माणूस सहजरित्या काहीतरी त्याच्या डोक्यात बी नसतं काही, सहज जरी म्हणायला लागला तरी त्यांच्या मनामध्ये एक भावना, ह्याला काहीतरी माहित आहे का की आपलं, त्याच्यामुळे तो असं बोलला, हे फिट्ट डोक्यामध्ये बसलेलं असतं त्यांच्या. अशा वेगवेगळ्या कल्पना असतात, प्रत्येकाची वेगळी कल्पना असते. आता अपराधाची भावना म्हटलं तर काय, त्या आता म्हणतात ना की चोराच्या मनात चांदणं, आता ते चोर असतो तर त्याच्या मनात सतत चांदण्याची भीती राहते. या चांदण्यामध्ये कुणीतरी आपल्याला पाहिल काही की काहीतरी, म्हणजे भीती त्याला. तसा कुठला अपराध केला तर त्या अपराधाची मनामध्ये भीती असते, आपलं काहीतरी भांडं फुटतं का, काहीतरी होतं का, या गोष्टी त्यांच्या मनामध्ये सतत येत राहतात. म्हणजे सतत मन त्यांचं जे आहे ना फ्रेश, मोकळं मन राहत नाही मन. आणि मन मोकळं नसल्यानंतर त्यांना त्या मनामुळे सतत तणावग्रस्त राहतात अशा काही व्यक्ती. त्यामध्ये पुरुष प्रमाण जरा थोडं कमी आहे, परंतु महिलांचं प्रमाण खूप जास्त झालेलं आहे. म्हणजे जास्त होतंय असेल, त्यांची एक मानसिकता आहे, अगर नैसर्गिकरित्या असू शकतं. कारण हे जे महिलांचं जे प्रमाण असतं ना, ते आमच्याकडे खूप येतं तिथे. काही ना काही, काही ना काही मनामध्ये कल्पना बसलेल्या असतात. आता मला ह्या अशा तुम्ही तुमच्यापैकी व्हिडिओ बघणाऱ्याला पैकी पण सुद्धा असू शकतात ह्या कल्पना अशा काही काही. त्या वास्तविक काही खरं नसतंच ते, पण मनामध्ये विनाकारण भीती असते, विनाकारण भीती. आणि विनाकारण भीतीमुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं राहतं. कुणाला माझं हे दुखतं, काही दुखतंय, ते दुखतं, काहीतरी होतं, हे चालूच असतं. वास्तविक काहीच नसतं, पण मनाचा संबंध शरीरावर होतोय, लक्षात घ्या. आपलं मन जर आनंदी ठेवलं, प्रसन्न ठेवलं तर आपल्याला आरोग्य चांगल्या प्रकारे लाभतं. ही मनावर बरंच आधारित आहे, बरंच म्हणजे खूप काही. आता समजा मी तुम्हाला सांगतो शुगर पेशंटचं, आता मी एक अनुभव आहे त्यातला. मी आता जर माझ्या मनामध्ये अरे बापरे आज शुगर खूप वाढली, आज काही खायचंच नाही, गोड खायचं नाही, <clears throat> अगर कुठलं काही खाण्याचं आपण टाळायलो की जी मनामध्ये जी दहशत बसली ना, मी प्रयोग करून पाहिले माझ्या स्वतःवर बी, आणि मनामध्ये सतत सतत सारखा सारखा तोच तोच विचार. एक थोडंसं मला प्रसाद जरी दिला तरी अरे बाबा शुगर वाढते, नको खायला. आणि वास्तविक नाही खाल्लं, मी गोड जरी नाही खाल्लं, मी प्रयोग करून पाहिला बरं का माझ्या मानसिकतेचा, मी नाही गोड खाल्लं तरी माझी शुगर वाढते, मी पाहिलंय केवळ विचारानं. हे मनामध्ये जे फिट्ट बसल्यानंतर खरंच माझी शुगर वाढते हो. आता तुमची किती वाढते, अगर तुम्ही जर शुगरवाले असताल तर तुम्ही प्रयोग करून बघा, मनामध्ये दहशत काहीतरी मनामध्ये घेतलं तर ते तसं होतं. आजारपणाचं तेच आहे, इतर आजारांचं सुद्धा. आता कुठली तरी सहजरित्या भीती बसली तर आता नाही माझा बीपी वाढतो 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 म्हणलं की श्वास घ्यायला त्रास होतो.
खरं होतो, बीपी खरंच वाढतो. तुम्ही प्रयोग करून बघा आणि वास्तविक काहीच नसतं ते. आता मी समजा शुगर एक प्रसाद थोडा खाल्ला तर माझी शुगर वाढते. मनामध्ये जर फिट्ट धरलं ना की लगेच मग ते वाढणार म्हणजे वाढणार, खाल्लं की वाढणार. मग एक चिमूटभरी जरी साखर मला दिली, एखादा ह्याचा खडा, खडी साखरेचा खडा दिला, मी ते सहज खाल्ला आणि माझ्या डोक्यात जरा राहिलं, फिट्ट बसलं की ती नक्कीच माझी शुगर चेक केली नाही का अर्धा एक तासानंतर नक्कीच वाढलेली असेल, नक्कीच वाढू शकते, कारण माझ्या मनानं बरोबर घेतलं ते. हे असा प्रकार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जसा विचार करतो तसं शरीर काम करतं. तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपल्याला आज कुठल्या गोष्टीमध्ये खूप आनंद आहे, प्रत्येक समाधानकारक आहे, तर तुमचं शरीर मन तुमचं समाधानी राहतं आणि तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही. सतत तणावाग्रस्त राहिल्यानंतर आपल्याला खरंच तणाव वाढतो हो. म्हणून सतत आपण चांगल्या गोष्टी पाहण्याचा, मनामध्ये आपला कुठला तरी टेन्शन न घेण्याचा अशा गोष्टी करा. असं मी माझ्या बाबतीतलं सांगतो. एक दोन वर्ष, दोन वर्ष होऊन आता महाशिवरात्रीला 2 वर्ष, आता तिसरं वर्ष लागलं. मी ज्यावेळेस मला पायाला जखम झाली शुगरच्या प्रॉब्लेममुळे ते, तर मी दवाखान्यामध्ये होतो 15 दिवस. तर तिथे काय झालं, 2-3 दिवस झालं तर ते डॉक्टर लोक, आता सरकारी दवाखाना म्हणजे ते कुणी बी येणार, कसंही काही, मला ताण यायला. एकतर मला ते दवाखाना कधी माहीत नव्हता, दवाखाना आयुष्यात मला दवाखान्याचा कधी संबंध आला नव्हता. आणि तिथलं ती परिस्थिती पाहून ही मला थोडंसं ताणतणाव वाढायला लागले आणि मी न काही खाता सुद्धा तिथे शुगर वाढायची, माझी खूप शुगर वाढायला लागली. मग ते जास्त ते डॉक्टर लोक, नवीन शिकाऊ मुलं, ते बोलायचे भरपूर, ए बाबा तू काय खातो रे बाबा, असं करायचं. आता ते माझ्या लेकरासारखे असताना बी मग तर मला जास्तच वाढायचे. अरे म्हणले तू एवढं एवढं सण मला तू आरक चारक, आता शेवटी आमच्या मनामध्येच ना, आता शेवटी मोठी मोठी माणसं बी आपल्याला आरोधन, आणि माझी सवय आहे की मी सगळ्यांना आवाजावा बोलतो. ते बोलायचे, पुन्हा ते रागवायचे, मग ते माझी शुगर वाढायली. एक दिवशी म्हणलं मी काही खात नाही का शुगर, मग माझी मला कळलं की ताण व्हायला लागलाय मला. दुसऱ्या दिवशी डॉक्टर आल्यानंतर तपासलं, असं की म्हणलं हात जोडून तुम्हाला सांगतो म्हणलं डॉक्टर की तुम्ही मला काही ताण देऊ नका, विनाकारण तुमच्या ताणामुळे माझी शुगर वाढते, लक्षात घ्या. काही बोलतो तो, ताणामुळे कुठे शुगर वाढते का? हो वाढते म्हटलं. तुम्ही डॉक्टर, तू डॉक्टर आहे का मी डॉक्टर आहे असं म्हणलं ते मला. म्हणलं तुम्ही डॉक्टर असलात तरी मला अनुभव आहे म्हटलं, मला अनुभव आहे, काही बोलतो असं तसं बोलले मी. ए बघा तुम्ही ताण द्यायचं नाही, आज मी तुम्हाला शुगर लेवलमध्ये करून दाखवतो. आणि ते तनतन करून गेलं ते, आणि खरंच माझी शुगर पण असं मी ताणच घेतला नाही, कुणाचं काही बोललो नाही, तर दुपारच्या वेळी शुगर माझी खूप कमी झाली आणि संध्याकाळी तर एकदम नॉर्मल झाली. केवळ ताण घेतला.
म्हणून आपण कुठल्या गोष्टीचा ताण घ्यायचा नाही. ताण घेतल्यानंतर बीपी वाढतो, तुमची शुगर वाढते, बऱ्याच गोष्टी होतात. असे हे मनाचे खेळ आहेत. आपल्या मनावर जर जरा कंट्रोल ठेवलं, आनंदी राहिलं तर आपले बऱ्याचशा गोष्टी आपल्याला प्राप्त करता येतात. आपण जसा मनामध्ये धरतो तसं होतं. तशाच प्रकारे मी सांगण्याचं कारण म्हणजे आपण मन कुठल्याही गोष्टीमध्ये मन चांगलं पॉझिटिव्ह विचारानं करा तुम्ही मन. ते पॉझिटिव्ह विचार राहिला तर तुम्हाला खरंच पॉझिटिव्ह सगळं घडतं बी, तशाच पद्धतीनं घडतं. आपण नकारात्मक विचार केले तसंच घडतं. जसं मनामध्ये तुम्ही घेताल ना त्या गोष्टी आपल्याला घडतात. आता तुम्हाला कोणीतरी तुमचं आजारपण आहे, काहीतरी दुखणं राहिना गेलं, काही आजारपण राहिना गेलं की तुमच्या मनामध्ये येतं की आपल्याला कोणीतरी काहीतरी केलं. आता खरं केलं का नाही ते वेगळे बाजू आहे, पण तुम्हाला ते खरंच तसा त्रास होतो. काही ठराविक दिवशी तुम्हाला असं होतं, हे दुखतं ते दुखतं, मग दवाखान्यात गेलं तर ते काम करत नाही, कारण तुमचं मन फिट्ट बसलेलं असतं. तुमच्या मनामध्ये फिट्ट बसलेलं असतं की आपल्याला ही जादूटोना करणीच केलेली आहे. तुम्हाला डॉक्टरी विलाजानं काही होत नाही, कारण तुमचं मन हे तुमच्या ह्याच्यावर ठाम असतं की आपल्याला ही अशी अशी गोष्ट केलेली आहे. मग ते तसंच करतं, ते कितीही औषध उपचार केले तरी ते काही नीट होत नाही. म्हणून मनामध्ये तसे वाईट विचार आणायचे नाहीत, पॉझिटिव्ह विचार राहतो मी. मनामध्ये चांगले विचार ठेवा, चांगलं. आता काही जणांना समजा काय असतं, वाईट स्वप्न बघण्याची असतात, म्हणजे वाईट सतत त्यांच्या मनामध्ये वाईट वाईट विचार असतात, तसं वाईट घडतं त्यांच्या बाबतीत. ह्यानं मला असंच केलं म्हणूनच माझं असं झालं, मला त्याने तसं बघतो म्हणून तसंच झालं. हे जसं आपण विचार करतात तसं घडतं ते, ते सतत घडतं ते. त्याच्यामुळं आपण विचार हे चांगलेच करायचे, चांगले विचार करा, चांगलं घडतं. त्याचा काही संबंध नाही. मी चांगला आहे, मी कुठं अपराध केला नाही, माझ्याकडून कधी चुकलं नाही, मी कधी चूक होऊ देत नाही, मी सगळ्यांचं भलं करतो, असं मनामध्ये विचार करा. आपण तर कुठं काही करत नाही, मग आपलं का वाईट होणार आहे? ही भावना मनामध्ये जर ठेवली आपण तर आपलं वाईट होतच नाही. सतत पॉझिटिव्ह विचाराने तुम्ही राहा, पॉझिटिव्हमध्ये राहा, तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही, लक्षात घ्या. फक्त विचाराचं, मनाचं, हे मन आपलं सतत चांगल्या विचारामध्ये ठेवलं. म्हणून मी तुम्हाला सतत सांगत असतो की तुम्ही जर तुम्हाला असं मन आवरत नसेल तर तुम्ही देवामध्ये घुसा, देवाच्या कार्यामध्ये राहा, जप करावा, पूजा अर्चा करा. मी सतत सारख्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की देवाच्या याच्यामध्ये आपण राहिलोत ना तर आपलं मन पॉझिटिव्ह राहतं. पण काही मंडळींना देवदेव करताना बी त्यांच्या डोक्यात विचार येतात, तेच नकारात्मक नाही, आपलं काहीतरी देवाकडून चुकतं काय की, मग ते देवाकडून चुकतं की ते आपण काहीतरी समजा सहजरित्या आरतीची विजली, झालं बिघडलं तिथंच यांचं, काहीतरी आपल्याकडून अपराध झालाय ही भावना तयार होते आणि म्हणूनच आरती विजली. पण आपल्या मनात काय येत नाही का, सहज हवा आली असेल अचानक, जरी विजू द्या पण हवा आली, थोडीशी हवा लागली, अगर ती वात जरा थोडी कमी असेल, अगर तेल तिला पुरवठा व्यवस्थित झाला नसेल म्हणून ती विजली असेल, अगर आपल्या हाताचा वारा लागला असेल, असा का विचार येत नाही आपल्या मनामध्ये? आरती विजली, आता आपलं काहीतरी अवघड झालं, हीच भावना येते आपल्या मनामध्ये. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जर तसा विचार केला ना, एवढी बारकाईनं बघितलं ना, तर ते तसं घडतं हो. नाही विचार करायचा. बऱ्याच वेळेस काय वाटतं, आपल्या काही आपल्या मनामध्ये फिट्ट बसलेलं असतं की काय मांजर आडवे गेले की आपलं काम होत नाही. आता मांजर बिचारी तिच्या तिच्या रस्त्यानं चालली, तुमचा आणि तिचा काय अर्थ आहे, ती काय दुश्मनी हो तुमची. आता माझ्याकडे सुद्धा मांजर आहे. आता मला ती सकाळी तिला भूक लागली, मला झोप येत असतं, पहाटे उठायचं तर कंटाळा कधी कधी येतो, जागरण झालं तर उठू वाटत नाही, तर ती मांजर मलाच उठविती. म्याव म्याव, तिचा एकदा घायटा चालू झाला की म्याव, इतकी नाजूक ओरडा, डोकं बी उठतं आणि जाऊ द्या वाटतं, कारण ती इतकी नाजूक ओरडते, म्हणजे तिला कळतंय की ह्याला जास्त ओरडायला तर जमत नाही, तिला सुद्धा कळायलंय. एकदम नाजूक कानापाशी जवळ तिथं मुंडके येणार, म्याव म्याव, म्हणजे उठ, अलाराम वाजलेली उठ होती. आता मांजर उठले की लगेच माझ्या पायात घोटाळते, पुढून जाते, मागून निघते. तिला काहीतरी खायचं असतं, बिस्किट खायचं असतं काहीतरी. मग आता मी म्हणू का मला सकाळी उठवतानाच मांजर आडवी गेली, आता माझी देवपूजा होत नाही, नाही मनामध्ये विचार येत. तिला भूक लागली, तिला जायचं असतं, अगर तिला कुठं फिरायचं असेल म्हणून ती मला उठवते, तिला भूक लागली म्हणून ती पायात घोटाळते भुकेसाठी, हा विचार असतो ना. आपण विचार चांगला करायचा, चांगला विचार करा, तुम्हाला चांगलंच होतं. जसा विचार कराल तसं वाईटच होतं. वास्तविक काहीच खरं नसतं हो हे. हे सगळ्या कल्पना असतात. जशी कल्पना करा ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. आपली दृष्टी, आपलं बघणं, आपलं वाईट बघणं असेल एक जणाकडे वाईट, तर आपलं वाईटच होतं, दिसतं आपल्याला ते. वाईट दिसतं आपल्याला ते.
म्हणजे आपली दृष्टी ही साफ असली की आपलं सगळं क्लिअर दिसतं, साफ दिसतं सगळं. आपलं मन समोरच्याबद्दल चांगलं जर ठेवलं तर आपल्याला त्याच्याकडून चांगलं दिसतं आपल्याला. पण त्याच्या प्रत्येक शब्दागणित तुम्ही जर त्याचा प्रत्येक शब्दाचा अर्थ लावत गेलात ना, ते तुम्ही जर अपराधी असाल, तुमच्या मनामध्ये तशी वाईटच भावना काहीतरी अगर त्याच्याबद्दल, त्या माणसाबद्दल काहीतरी असेल तर तुम्हाला ते तसं त्याचा प्रत्येक शब्द हा तुम्हाला वाईट वाकड्यातच घेऊन जातो, नकारात्मक याच्याकडे घेऊन जातो. तो शब्द सहज जरी बोलला तरी तो तुम्हाला लागतो, हा प्रकार होतो. म्हणून आता कुणाचंही झालं तरी आपण समजा आपलं मन आणि विचार हे चांगले असले की आपल्याला सर्व चांगलं दिसतं. म्हणतो ना, दृष्टी तशी सृष्टी. आलं का लक्षात? जसं आपण बघताल, आता समजा आपण काळा चष्मा घातला, आता आम्हाला डोळ्यामुळं काळा चष्मा तर आम्हाला सगळं काळंच दिसतं. म्हणून एखादी वस्तू एखादे कुणी गोरं गोमटं जरी आलं समोरून तरी ते आम्हाला काळं दिसतं, त्या काळसरपणा दिसतो आणि काळं तर अति काळं दिसतो. म्हणून म्हणू का ती काळे म्हणून, अरे बाबा मी चष्मा काळा घातलाय म्हणून मला काळं दिसतं. तर जो आपला चष्मा आहे दृष्टीचा, हे मनाचा चष्मा आहे, हे जर आपण चांगला घातला ना, एकदम पारदर्शक, जसं आहे तसं सूर्यप्रकाश जसा आहे तसा दिसतो ना, तसं आपलं मन जर तशा पद्धतीनं पाहिलं तर आपलं सगळं तसंच दिसणार ना, चांगलं दिसणार. हे मनाचा खेळ आहे, लक्षात घ्या. कारण खूप लोकांच्या असे मनामध्ये हे मन तुम्ही चांगलं ठेवण्याचा प्रयत्न कराल, प्रत्येकाबरोबर मन तुमचं चांगलं ठेवा. जरी काही ते समोरच्याचा अपराध असो, काही असो, काही असो, कागद ते काही असेल तरी सगळं मन कसं आपण चांगल्या मनानं त्याच्याकडे पहा. चांगलं तुमच्या मनामध्ये चांगले विचार, तुमच्या मनामध्ये चांगले विचार आले तर तुम्हाला ताणतणाव येणार नाही, आणि ताणतणाव नाही आला की तुमचं शरीर ही चांगल्या प्रकारे काम करू लागेल, तुमच्या डोक्याला टेन्शन येणार नाही. निरागस बाळाकडे बघितल्यानंतर कसं स्मित हसतं, तर आपल्याला मन सुद्धा आपलं कसं होतं. एखादा गुलाब पाहिला, अगर फुलं पाहिले तर आपलं मन कसं प्रसन्न होतं. तसं मन चांगलं पाहायचं शिका तुम्ही. ह्या सृष्टीमध्ये खूप चांगले चांगले पहा, तुमच्या स्मित हास्य येईल, आणि स्मित हास्य झाल्यानंतर तुमचं शरीर, तुम्ही दुखणं, तुमचे आजार हे सगळे विसरून जाल. आलं लक्षात? खूप काही बोलायला याच्यावर, आणि मी ह्याच्याबद्दल सांगेल उद्याच्याला बरेच मनाचे काय खेळ असतात ते. तर हे मनाचे खेळ आहेत सर्व. तुम्ही चांगलं मन ठेवा, तुमचं चांगलं होईल. आलं लक्षात? तर मला वाटतं की मी जास्त लांबवत नाही, आता थोडक्यात भागवतो आणि आपला निरोप घेतो. परतच भेटणार आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.